नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे सोनचाफ्याचं रोप दाखवत आहे आणि याला लावून आता दोन महिने तरी झालेले असतील. तर हे जरासं आता मोठं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर कुंडीमध्ये लावतानाचा व्हिडिओ कुंडीमध्ये लावतानाचा व्हिडिओ पण चॅनलवरती आहे, नक्की पहा. आणि मी हे बियांपासून तयार केलं होतं. तर आज आपण गार्डन ओव्हरव्ह्यू सुद्धा घेऊयात. हे वरती दोन मोठे पानं आलेली आहेत आणि याच्यामध्येच मी एक गुलाबाच्या कटिंग ठेवली होती, तिला सुद्धा आता पानं फुटलेली आहेत. तर आपण हे शेवंतीचं पण मागे पाहिलेलं आहे, एका शेवंतीच्या रोपापासून भरपूर रोपं तयार झालेली. तर हे आता फुल सुद्धा पूर्ण उमललेलं आहे. अंजिराचं रोप पहा याच्यामध्ये आलेलं. हे गुलाबाचं सुद्धा दाखवलं होतं. इथे सुद्धा एक शेवंतीचं रोप आहे, कटिंग लावलेली, आणि हे फुलं सुद्धा छान झालेली आहे. ही बोगनवेलियाची कटिंग लावली होती या बॉटलमध्ये आणि तिला सुद्धा आता फुलं येत आहेत. सुंदर कलर आहे पहा. तर मी मागे बिया लावून दाखवलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आता हे सफरचंदाच्या बिया उगवून आलेल्या आहेत आणि पलीकडे एक बी उगवत आहे. याच्यामधून अजून काही बिया उगवलेल्या नाहीयेत. काही बिया उशिरा उगवतात, काही लवकर उगवतात. आणि ह्या जरबेऱ्याच्या बिया उगवलेल्या आहेत. या बादलीमध्ये मी पुन्हा तुम्हाला एक सोनचाफ्याचं रोप दाखवत आहे, या बादलीमध्ये लावलेलं. आणि हे कशाचं झाड आहे ते मला काही माहीत नाहीये. नर्सरीतून मला हे फ्रीमध्येच मिळालेलं आहे. तर याला आता असे हे पानं फुटलेले आहेत. तर हे सुंदर असं पानांचं डिझाईन आहे, पण याचं नाव मला माहीत नाहीये. हे सुद्धा मला नर्सरीतून फ्रीमध्ये मिळालेलं आहे. आणि मधुमालतीची रोपं सुद्धा छान झालेली आहेत. तर हे मी दाखवलेलं आहे, पुन्हा ते दाखवत आहे कारण त्याची ग्रोथ दाखवत आहे. आणि हे हे ब्लीडिंग हार्टची कटिंग लावली होती, ती सुद्धा छान झालेली आहे. आणि इकडे एक शेवंतीचं कटिंग लावली होती, ती सुद्धा फुटण्याच्या तयारीत आहे. ती सुद्धा शेवंतीची कटिंग लावली होती, ती सुद्धा चांगली झालेली आहे.
तर या ऑर्किडच्या रोपाला छान अशी फुलं लागलेली आहेत. व्हिडिओ चॅनलवरती आहे, आहे लावतानाचा सुद्धा नंतर अपडेट सुद्धा दिलेली आहेत, नक्की पहा. तर मी काल शॉर्टमध्ये अंजिराची रोपं दाखवली होती, तर ती सुद्धा खूप छान झालेली आहेत, हिरवीगार आहेत, बियांपासून उगवलेली आहेत. आणि ही एक झोराची कटिंग आहे आणि ही डबल चांदीची कटिंग आहे. तिचं फूल उमललेलं आहे, पहिलंच फूल उमललेलं आहे, सुगंधित फूल आहे. देवपूजेसाठी हे फुलं वापरली जातात. आणि मी टेरेस जेव्हा झाडून या कुंडीमध्ये टाकलेलं आणि त्यामध्ये ह्या पेरूच्या बियांचे बिया प पडलेल्या होत्या आणि त्यातून हे रोपं तयार झालेली आहेत. इकडे सुद्धा अंजिराची रोपं आहेत. कमळ पहा किती छान झालेलं आहे. बारामाशी आंब्याला मोहर आलेला आहे. दुपारच्या वेळेला हे फुलं उमलतात. कॉस्मॉसचं रोप आपोआप तयार झालेलं आणि त्याच्या कळ्या पहा किती आलेल्या आहेत. अनंताला सुद्धा एक कळी आलेली आहे. सुंदर असं हे गुलाबाचं फूल तयार झालेलं आहे. जरबेराच्या बिया कशा तयार झालेल्या आहेत पहा. या बिया लावल्या की लगेच उगवतात, पण फूल हे झाडावरती सुकलेलं असावं. आणि हे एक सोनचाफ्याचं रोप आहे, इथे एक लावलेलं आहे मी, याला मोठ्या ह्याच्यामध्ये लावायचं आहे. आणि इथे एक सोनचाफ्याचे रोप, इथे एक सोनचाफ्याचं रोप आहे. कोथिंबीर, पुदिना, माका याच्यामध्येच आलेला आहे. अशाच बिया सांडल्या होत्या टेरेसवरती, त्या तशाच धरून टाकलेल्या आणि सर्व बिया उगवून आलेल्या आहेत. सर्व तुम्हाला इथे कोथिंबीरच दिसत आहे.
भरपूर असे टोमॅटो लागलेले आहेत. जेवढी फुलं आहेत तेवढे टोमॅटो लागलेले आहेत. तर मागे व्हिडिओ आहेत माझे याच्यावरती, तुम्ही नक्की पहा. या टोमॅटोंचा आम्ही काय खत दिलेलं आहे ते तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारण्याची वेळच येणार नाहीये. तर सुंदर अशी ही फुलं आलेली आहेत. कलर खूप सुंदर आहे पिवळा. हे मी कटिंग पासून लावलेलं आहे आणि एक लाल कलरचं सुद्धा आहे, त्याला सुद्धा फुलं येतात. आणि आपला हा पालक आहे इकडे, तो सुद्धा छान झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.